दररोजच्या स्वयंपाकात लागणारा साधा बटाटा, पण हाच बटाटा वापरून आपण घरातून बिझनेस सुरू करू शकतो. कसा? चला तर पाहूयात. घरबसल्या उकडलेला बटाटा विकून दर महिना हजारो रुपये कसे मिळवायचे त्याची सोपी पद्धत. उकडलेला बटाटा हा रोज लागणारा पदार्थ आहे. वडापाव असो, सँडविच असो, पराठा असो किंवा केटरिंग, सगळीकडे त्याची कायम मागणी असते. त्यामुळे त्याचा विक्री व्यवसाय घरबसल्या अगदी कमी गुंतवणुकीमध्ये सुरू करता येतो. या व्यवसायासाठी लागणारी गुंतवणूक फारच कमी आहे. अंदाजे दोन ते पाच हजार रुपयांमध्ये तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकता. गॅस किंवा इंडक्शन, मोठे भांडे, प्लॅस्टिक पॅकिंग डबे आणि वजन काटा इतका बेसिक सेटअप पुरेसा आहे. तुमचे ग्राहक कोण असतील? तर तुमचे ग्राहक असतील वडापाव विक्रेते, सँडविच किंवा बर्गर शॉप्स, घरगुती स्वयंपाक करणारे लोक, केटरिंग सर्व्हिसेस आणि फूड डिलिव्हरी पार्टनर्स. एकदा हे ग्राहक तयार झाले की ऑर्डर्स रोज येतात. आता आपण काम करण्याच्या प्रक्रियेविषयी जाणून घेऊ. दररोज सकाळी बटाटे उकडून थंड करून दोनशे पन्नास ग्रॅम किंवा पाचशे ग्रॅमचे पॅक तयार करा. पॅकिंग करताना स्वच्छता आणि नीटनेटकेपणा खूप महत्त्वाचा आहे. नंतर हे पॅक जवळच्या हॉटेल्स, वडापाव शॉप्स किंवा कॅन्टीनमध्ये विक्रीसाठी द्या. इच्छित असल्यास व्हॉट्सॲप किंवा इंस्टाग्रामवरून ऑर्डर घ्या आणि घरातूनच डिलिव्हरी करा. डिलिव्हरी करण्यासाठी तुम्ही Swiggy आणि Zomatoची सर्व्हिस वापरू शकता. Swiggy आणि Zomatoवर रजिस्ट्रेशन कसे करायचे हे जाणून घेण्यासाठी आमचा Swiggy आणि Zomatoवर फूड बिझनेस नोंदणी कशी करावी स्टेप बाय स्टेप गाईड हा व्हिडिओ नक्की बघा. या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. कोणताही फूड बिझनेस सुरू करताना काही लीगल फॉर्मॅलिटीज करणे आवश्यक असते, जसे की F S S A I licence. कुठल्या कुठल्या लीगल फॉर्मॅलिटीज कराव्या लागतात हे जाणून घेण्यासाठी आमचा घरातून अन्न व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक कायदेशीर अटी F S S A I licence and food business rules हा व्हिडिओ नक्की बघा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे.
आता या व्यवसायात साधारणपणे नफा किती मिळतो ते पाहू. एक किलो बटाट्याची किंमत साधारण पंचवीस ते तीस रुपये असते. तुम्ही जर होलसेलमध्ये बटाटे खरेदी केले तर ते तुम्हाला स्वस्त पडतील. उकडून आणि पॅक करून तोच बटाटा तुम्ही पन्नास ते साठ रुपये किलो विकू शकता. दररोज जर तुम्ही दहा किलो बटाटे विकले तर दोनशे ते तीनशे रुपये नफा सहज मिळतो. म्हणजे महिन्याला सहा हजार पासून ते पंधरा हजार रुपयांपर्यंत कमाई शक्य आहे आणि ते सुद्धा अगदी घरात बसून. जरा क्रिएटिव्ह विचार केला तर ह्याच व्यवसायात नवे प्रकारही करता येतात. जसं उकडलेले व कट केलेले बटाटे, पोटॅटो प्रे पॅक किंवा स्नॅक शेपमध्ये विक्री. ब्रँड तयार करा, लेबल लावा आणि सोशल मीडियावर प्रमोशन करा. साध्या बटाट्यातूनही अशा तऱ्हेने मोठा बिझनेस करता येतो. घरबसल्या वेळेचा उपयोग करून कमी खर्चात स्वतःचा छोटा व्यवसाय सुरू करा. ही घरातून व्यवसाय करण्याची कल्पना जर तुम्हाला आवडली असेल तर आमचा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच घर बसल्या बिझनेस आयडियांसाठी HelpWelp चॅनलला सबस्क्राईब करा.